तसंच काल आपल्याकडे एक सर आलेले, कृषीमध्ये कामाला आहेत ते, जसं पशुखाद्य वगैरे, त्यांचं सुशील किंद्रे असं नाव आहे त्या सरांचं. तर असं झालं की कास पठारला वगैरे ते येतात, पण कसं आहे महाडचे आहेत आणि कास पठारच्या भागामध्ये असं काही एक व्यवसाय आहे. प्रत्येक टायमाला आम्ही सांगतो हे असं होईल तर ते शक्यच होणार नाही अशी गोष्ट काही लोकांना वाटत असते आणि मग ती आपण शक्य करतो त्यावेळेला मात्र विश्वास बसतो. तसेच ते सर आले, सरनी ते माहिती वगैरे घेतलेली आणि मग त्यांना एकदम म्हणजे असं झालं की अशा वातावरणामध्ये सुद्धा एवढा चांगला व्यवसाय होऊ शकतो आणि जे नियोजन पद्धत वगैरे आहे ते आपण त्यांना सा सांगितलेलं वगैरे. आता असं झालंय की जे सर आपल्याकडे आलेले होते ना त्या सरांना स्वतः तर नाही करायचंय, कारण की त्यांचा समजा जॉब वगैरे आहे, पण तरी पण त्यांच्या सासरची जी मंडळी आहे त्यांना, त्यांचे मिसेस पण आलेल्या होत्या आपल्यासोबत, तर त्यांना इतकं आवडलं हे, म्हणजे असं झालं की त्यांच्या स्वतःच्या जरी नाही होत असलं तरी आपण दुसऱ्याला प्रोत्साहन करू शकतो, करायला सांगू शकतो अशी अशी कुठे आहे माहिती आणि ती माहिती खरी आहे ही मी तिथं जाऊन सत्य परिस्थिती बघितलेली आहे, अशी माहिती त्यांनी तिथं दिलेली आहे. त्यांची सासरची जी मंडळी आहे त्यांची म्हणजे सा त्यांच्या सासरची काही माणसं आहेत, त्यांची नातेवाईक आहेत, त्यांनी आता लिस्ट पाठवलेली आहे आपल्याला, एवढी मोठी लिस्ट आहे. त्या त्या लिस्टमध्ये असं झालंय की कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही, पण तरी पण बघू आपण जसं जमेल तसं आपण तिथपर्यंत हे करू नियोजन वगैरे. तर आपण म्हणजे एक आवड बघितल्याशिवाय आवड येत नसते आणि त्या सरांना सुद्धा आवडलेलं आहे आपलं सर्व नियोजन, त्यामुळे त्या सरांनी ती माहिती सांगितलेली आहे. आता तसं बघायला गेलं तर जो हा आपला लेंडी खत आहे, आता ह्या ज्या सुक्या लेंड्या आहेत, ह्या आपल्या सुक्या ज्या लेंड्या आहेत ह्याचा आपण काय करतोय तर उन्हात गे सुकत घालून ह्याची पावडर करून आपण मक्याला देत असतो. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला मी आता बघा हे जे बघा हे जे खाली आहे एकदम क्वालिटी, हा बघा हा जो आहे हा गांडूळ खत झालेला आहे. बघा किती क्वालिटी गांडूळ खत आहे. आणि ह्याच्यात आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, हे बघू शकता एकदम क्वालिटी गांडूळ खत झालेलं आहे. आणि आपण ह्याच्यात मात्र सुरुवातीला गांडूळ टाकलेले होते आणि त्याने काय होते आपला पाऊस जो आपला पाऊस येतो त्यावेळेला मात्र जसं ओल होते त्यावेळेला ते गांडूळ जे आहेत ते वरती येत असतात आणि हे त्यांचं का काम आहे ते करत असतात. आणि हा जो गांडूळ खत हा ऑटोमॅटिकली बघू शकता गांडूळ आपलं त्यांचं काम करून हा खत करतात. आणि तसंच बघायला गेलात तर आपण मात्र कसं करतोय, हे जे गांडूळ खत होतं हा जो पूर्ण आपला जो बघू शकता किती आहे, हा माझ्या पंधरा मेंढ्यांचा एवढा खत साठलेला आहे. आणि हा पूर्ण खत नाही नाही विकलत ना तरी बघू शकता पंचवीस हजार सहज येऊ शकतात. त्यांच्या खतातनं आपल्याला रिझल्ट येत, पैसे येणार आहेत. आणि हा एकदम क्वालिटी. आता गांडूळ टाकल्यावर आपल्याला भिजवायला लागते, मग भिजवत नाही आपण, ह्यांना काय करतोय माहिती आहे का, जे वरनं लघवी वगैरे पडते ती त्याच्यातच पडते आणि त्याच्यातच पडल्यामुळे हा जो खत आहे अगदी स्ट्रॉंग होतो, जास्त हीट होते ह्याच्यात. आणि ह्याचा जर आपण समजा मक्याला टाकलेला किंवा आपल्या कुठल्याही पिकाला टाकलेला त्यावेळेला ह्याचा रिझल्ट जो येतो तो डबल क्वालिटी येत असतो.
आपला काहीही वेस्ट जात नाहीये. खतात पण आपला बघा, आपण जो रासायनिक खत टाकतोय त्याच्यापेक्षा आपला हा खत सर्वात बेस्ट. आमचा मका तर तुम्हाला मी दाखवलेलं स्वतः किती क्वालिटी येतोय. तर अशा प्रकारे आपला हा जो खत आहे, आता आपण तसं बघायला गेलं तर बाजूला तुती लावलेली आहे, तीही तुम्हाला मी दाखवते. तसंच बघायला गेलात ना तर आता हा जो आपला खत आहे ह्याचा फायदा तर आहेच आहे. त्याच्यासोबतच जे आपण काही लोक शेण वगैरे टाकतात, रानात वगैरे फिरस्ते असतात आणि काहींचं मेंढ्या वगैरे फिरस्ते असतात, त्याच्यात काय होतंय माहिती आहे का तुम्हाला, की त्याच्यात जी रानातली चारा आहे, रानातल्या चाऱ्याचा जो बियाणं आहे ते बियाणं मात्र आपण जेव्हा तो शेणखत किंवा लेंडी खत जेव्हा टाकतो आपल्या वावरात ना, त्यावेळेला ते बियाणं जसं रानटी जनावरांचं गवताचं बियाणं वगैरे तिथं आपल्या उगवत असतं. पण ह्याचा फायदा जसं बंदिस्तमध्ये आपलं असतं ना, त्यावेळेला सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपण ह्यांना काय घातलेला असतोय, कडबा घातलेला असतोय किंवा मक्याचं हे मक्याचा मुरघास वगैरे घातलेला असतोय. तसंच बघा का आता तर आपण जर घातलाच समजा हे, आता ही जी आपण लेंडी आहे ही जर ह्याची पावडर करून घातली तर मात्र युरियाचं काम करत असते, युरियासारखा रिझल्ट येत असतो. आणि अख्खी जर लेंडी घातली तर ती स्लोली काम करत असते, ती विरघळत नसते, कारण की ती असते असते. हा जो बघा ही जी आहे ही खूप कडक असते, त्यामुळे ह्याचा वरचा कवर कवर निघत निघत जातं, त्यामुळे स्लो काम करते. आणि त्याच्यासारखं जर एकदम फास्टमध्ये काम, तर हे बघा हे जे खत आहे, हा जो खत आहे ना हा सगळ्यात जास्त क्वालिटीचं काम करत असतो. हा जर खत तुम्ही टाकला तुमच्या मक्याला असू दे किंवा तुम्ही जे काही मेगा स्वीट वगैरे कराल, चारा नियोजन आपल्या मेंढरांसाठी कराल त्याच्यासाठी टाका, किंवा तुम्ही पीक घेत असाल तर त्याच्यासाठी टाका. ह्याच्यात आपण घातलेला चारा आपल्याला माहीत असतो की आपण कुठला चारा घातलेला आहे, त्यामुळे रानातले जे गवत वगैरे ते उगवण्याची शक्यता नसते, कारण की आपण त्यांना तसं चारा घातलेला असतो. त्यामुळे जी बंदिस्त आहेत, समजा एखाद्याने जरी बंदिस्तच्या शेणखत किंवा लेंडीखत वगैरे घेतला तर मात्र त्याचा फायदा असा होईल की त्याच्या जे रानात दुसरा रानटी गवत आहे तो उगवणार नाही. बघायला गेलं तर आता बघा ह्या ज्या लेंड्या आहेत ना, ह्या लेंड्या बघू शकता. ह्या लेंड्या काय होतात उन्हाच्या दिवसात ना, असं जर हे केलं तर दगडीसारखं असं वाजत असतात, असं आवाज येतो. त्यामुळे काय होतंय की उन्हामध्ये मात्र ह्याला काय करायचंय, उन्हात आपल्याला ह्याच्यात काही करता येत नाही, कारण की जे गांडूळ आहेत ते जमिनीत जाऊन असतात आणि हे मात्र आपण मग उन्हात तापवून ह्याची पावडर करून वापरायचं आहे. आणि पावसाळ्यात आपल्याला काही, आता जर इथं मी उभी आहे ना, पूर्ण भुसभुशीत आहे, पाय खाली जात आहेत, एवढं म्हणजे दबत आहे, एवढं त्या गांडलाने काम केलेलं आहे. आता जर समजा मी ह्याला कॉन्क्रीटचं वगैरे केलं असतं तर मात्र काय झालं असतं, प्रत्येक टायमाला मला हे चालून घ्यावं लागलं असतं की गांडूळ येतील म्हणून ते चालून घ्यावं लागलं असतं. पण आता आपला असं आहे की एक फायदा झालेला आहे आपला, तसं बघायला गेला तर आपण कॉन्क्रीटचं केलं नसल्यामुळे खाली कोबा वगैरे केले नसल्यामुळे ते गांडूळ काय करतात, जेव्हा ऊन पडायला सुरुवात होते आणि ह्या जशा कडक होतात, गांडूळ सुद्धा ह्याला काही करू शकत नाही. आपल्याला ह्याचा विचार करा, हे ना ना तुडीच्या कुटीमध्ये टाकतो तेव्हा बारीक होतो किंवा आपण चोपू त्या वेळेला बारीक होतो, त्यामुळे गांडूळ काही करू शकत नाही. मग ते ऑटोमॅटिकली खाली जातात, कारण की वरती हे उन्हाचं हे लागून लागून तापायला लागत असतं. आणि तसंच बघायला गेलं तर पावसात काय होतं, जशी जशी वल भेटते तसं तसं ते ऑटोमॅटिकली वर येतात. पावसात आपल्याला गांडूळ खत करायचा काही त्रास नाही. जरी समजा तुम्ही गांडूळ खताच्या बॅगा वगैरे लावलात ना, त्याच्यापेक्षा क्वालिटी हे बनत असतं, कारण की कंटिन्यू त्यांची जी लघवी आहे ती कंटिन्यू त्याच्यात पडत असते, त्यामुळे अनेक ते क्वालिटीचा खत बनत असतो. ह्यासाठी आपला तसं बघायला गेला तर आता कधी कधी विचार येतो की आपण कॉन्क्रीट नाही केला, पण असा विचार जरी केला, आता असं झालंय की भला बरा झाला आपण कॉन्क्रीटचं केलेलं नाहीये, कारण की आपले डबल फायदे होत आहेत. गांडूळ खत आपल्याला ऑटोमॅटिकली भेटत आहे आणि जर कॉन्क्रीटचं केलं तर चालत राहायला लागला. तर आता जरी समजा हा गांडूळ खत जो आहे झालेला, हा जरी मी नेऊन शेतात टाकला, मला काहीही गरज नाही त्याच्यात मेहनत वगैरे करायची, चालायची वगैरे. आता हे बघा, ह्याच्या हे बघा, बघू शकता हे गांडूळ कसे आहेत आतमध्ये. ह्या गांडूळ म्हणजे त्याच्या आतमध्ये आहेत, कारण की हे वलं आहे. हे आपण जर आता फोडून टाकलं वावरात आपल्या, तर हे सगळ्यात भारी रिझल्ट येणार आहे आपल्याला. त्यामुळे आपला एक फायदा पण आहे की गांडूळ खत आपला ऑटोमॅटिकली व्हायचा असेल तर असाही एक फायदा खूप छान आहे. पाठीमागे आपण तुती लावलेली आहे आणि तुतीला पण आपण एक ठिबकचं वगैरे केलेलं आहे. आता तसंच बघितलं तर जे जीव अमृत बोलतात, आता कधी पण मी जे काही सांगेन ना ते बोलतात की शक्यच नाही आहे, पण आपण शक्य करून दाखवणार आहे, कारण की आपला त्याचा पण अभ्यास झालेला आहे. आपले जे गांडूळ खत आहे, लेंडी खत आहे, ह्याचा आपण जीव अमृत करणार आहोत, बिना फिल्टर करता आपण देणार आहोत. तेही दाखवेन मी तुम्हाला कसं करतात. आणि आपण हा जे त तुती लावलेली आहे त्याला आपण बुरशीनाशकचं औषध लावलेलं आहे की बुरशी वगैरे लावू नये, त्याच्यासाठी आपण सर्व सिस्टम केलेली आहे, कॉक वगैरे सगळं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि तशा पद्धतीत आपण लावलेलं आहे. ज्या वेळेला मात्र मी जीवामृत करून ह्याला देईन बिना फिल्टरचं, त्या वेळेला पण दाखवेन तो कसा आपण द्यायचा आहे. आणि बिना फिल्टरचं सुद्धा त्याला खूप चांगला रिझल्ट येतो आणि ह्याचा तर उलट आपल्या तुतीसाठी सगळ्यात चांगला रिझल्ट येणार आहे, असं आपण जीवामृत बनवणार आहोत.